आस्ते कदम गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टप्रधान चेष्टित न्यायालंकार पंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस्य सिंहासनाधीश्वर राजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की जय.
काय सांगाल, शाळेच्या वतीने आज shivjayantiच्या निमित्ताने रॅलीचं आयोजन करण्यात आलं, तर रॅली कशा पद्धतीने?
मी प्रज्ञा गवळी, गणेशनगर डांगे चौक येथे प्रज्ञा विद्या मंदिर या स्कूलची भव्य अशी शिवरॅली आम्ही काढतो आहोत. आता लगेचच निघतोच आहोत. कारण असं की मुलांना फक्त शिवाजी इतिहासातून जाणून घेण्यापेक्षा, वाचण्यापेक्षा शिवाजी होते कसे, त्यांनी काय कार्य केलं, ते कुठल्या पद्धतीचे होते, त्यांचे कार्य काय, त्यांच्या पद्धती काय, ह्या सगळ्या जाणून घेण्याच्या गोष्टी तो दिवस आजचा. कालचा दिवस अठरा तारखेचा आम्ही सुंदर असा विद्यार्थ्यांना छावा हा मूवी दाखवलेला आहे. या अगोदरही अशा पद्धतीची रॅली दोन हजार एकोणवीस साली निघालेली होती. त्यानिमित्ताने विद्यार्थी सुंदर पोवाडे गातात, सुंदर सुंदर डान्स करतात. त्यामधून फक्त शिवकालीन अ, अ, काय म्हणूया इतिहास मुलांच्या रक्तात भिनावा ही एकच गोष्ट आहे. त्यामुळे हे प्रयत्न आमचे सतत चालू राहणार आहेत आमच्या विद्यार्थ्यांबरोबर शाळेमार्फत. आणि इथेच थांबते आणि शिवगर्जना करते.
रॅलीमध्ये अ, कुठले विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला?
स- रॅलीमध्ये बाल विभागापासून इयत्ता नववीपर्यंतचे संपूर्ण विद्यार्थी, आमचे सर्व सदस्य, संस्थेचे सदस्य, संस्थापक सचिव, अ, सचिव मॅडम, उपाध्यक्ष सर, सर्वजण सामील आहेत. आणि अगदी लहान मूल, अगदी प्ले ग्रुपपासून इयत्ता नववीपर्यंतचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक स्टाफ या रॅलीमध्ये अ, समावेश केलेला आहे.
या ना दोघे. रॅलीचा मार्ग कसा?
रॅलीचा मार्ग अ, वाकड, वाकड पोलीस स्टेशन, गणेशनगरमधून निघते आहे. Wakad police station, Wakad police स्टेशनवरनं सरळ आम्ही डांगे चौकात जाणार आहोत. डांगे चौकामध्ये शिवाजी पुतळा, शिवाजी गार्डनमध्ये आम्ही तिथे जाणार आणि खूप सुंदर असा अ, कार्यक्रम आम्ही तिथे सादर करणार आहोत. या पद्धतीने शिवरॅलीचा उपक्रम करतो आहोत. आता लगेचच आपण तुम्ही पाहताय की शिवाजी महाराज घोड्यावरती अ, बसलेले आहेत. त्यांचं सुंदर असं औक्षण करण्यात येणार आहे. जिजामाता या सर्वांचं औक्षण होईल आणि रॅलीला सुरुवात होईल.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.